बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करो अंताक्षरी लेकर प्रभु का नाम.
समोर सगळं होणार आहे. तुम्ही पण लक्ष देऊन बघा आणि कोण चिटिंग करते का आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. या. ये हारने की हारने की दर्द है, ये हारने का दर्द है. ये मेन कॉन्फिडन्स आहे आज पप्पाला की पाचशे रुपये घेऊन जातोय मी. सांग जोडीदार है ना. काय जिकडे तयारी सुरू आहे, तसं काय करायचं नाही. होय, तसं नाही करायचं. गोळा चिटिंग पाचशे रुपये मिळणार. सो मी असले तर मीच घेणार आणि कोण जिंकेल त्याला. Hey guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आता होणार आहे आमची बलूनची स्पर्धा. ए सर क्या थोडं आहे. चल हे बघा बलून, एवढं बलून आहे. कोण जास्त आणि कमी सेकंदमध्ये फोडेल त्याला मिळणार आहे पाचशे रुपये माझ्याकडून. हां, म्हणजे पाचशे रुपये मिळणार. सो मी असले तर मीच घेणार आणि कोण जिंकेल त्याला. चला आता हे बलून सगळे बांधून होते, तर मग अतुल काय डोकं चाललं की बांधून ठेवलं तर लगेच फोडतील,
नाही नाही, तुम्ही जर जिंकला तर
मी एका झटक्यात सगळी माळ पिळून.
थाता थाता फोडतील. त्यामुळे आम्ही सुट्टी करायला हॉलमध्ये टाकणार आहे आणि त्याच्यानंतर कॉम्पिटिशन सुरू होणार आहे.
हा, म्हणजे गोळा करण्यात टाइम गेला पाहिजे.
सो हा इकडं बघा, तुम्हाला दाखवतो. हा हे तर हे आहे हजार रुपये, हजार रुपये कॉम्पिटिशन आहे.
हा
सो कोण जास्त बलून जिंकेल त्याला लगेच तुमच्या समोरच पैसे मिळणार आहे. आम्ही काय असं नाही की हे पैसे साईडला ठेवून, तसं नाही, तर ते मिळणार आहे.
हा, कोण जास्त बलून फोडेल. हा,
सो त्या हिशोबा बघा, इकडे बघा तयारी सुरू आहे जोरात. पाचशे रुपये मिळणार आहे, जिंकायचं आहे.
ए
पंधरा पंधराशे रुपये लागणार आहेत माझ्यात आणि अतुलच्यात पैस. कॉम्पिटिशन अनन्याच्यात आणि दीदीच्यात आणि पप्पाच्यात आणि मम्मीच्यात लागणार आहे.
दीदीचा.
सो कॉम्पिटिशनमध्ये पंधराशे रुपये सगळ्यांना, कोण विनर होईल त्याला पाचशे रुपये मिळणार आहे. तुम्हाला तर नियम समजलेत ना, दोघा दोघांची जोडी आहे.
हा,
पहिला तर अतुलची आणि माझी, अनन्याची आणि दीदीची, आणि पप्पाची आणि मम्मीची, आणि सिया विहानची.
आणि सिया विहानची. हा
सो मग दोन हजार रुपये लावायला पाहिजे. हां चला दोन हजार रुपये लावतो आम्ही.
हा, दोन हजार रुपये लावा.
सो ज्या त्या जोडीतला जो विनर असेल त्याला पाचशे रुपये देणार आहे. तुमच्यासमोर सगळं होणार आहे, तुम्ही पण लक्ष देऊन बघा आणि कोण चिटिंग करते का आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, आहे की नाही. चिटिंग नाही झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही एकेकाला पाठवणार आहे. पाच सेकंदाचा टायमिंग देऊन हातात हातात पिन देणार आहे.
हा, फक्त पाच सेकंद मध्ये जेवढे जास्त
हां हातात पिन देणार आहे. पाच सेकंदमध्ये जेवढे जास्त कोण फोडेल त्याला त्याला मिळणार आहे पाचशे रुपये. मजा येणार आहे, कंटिन्यू बघा आणि तुम्ही नक्की लक्ष देऊन बघा कोण चिटिंग करते का. अंपायर पण उभारलाय आणि काय म्हणतात फील्ड काय खेळाडू
कंटेस्टंट.
प्लेअर
कंटेस्टंट पण प्लेयर प्लेअर पण उभा आहे आणि इकडे टायमिंग आहे,
हात नाही लावायचा ना, हात नाही लावायचा, उभं राहूनच, उभं
ए बसून नाही, उभारून उभारून हात नाही
उभारून आहे,
राहूनच.
लावायचं, उभारून.
वाकून वाकून. आणि इकडे बघा टायमिंग लावले.
हा
आणि असं बलूनला हात लावून नाही फोडायचा, फक्त पिनच टच करायची.
हा, नुसतं ठोका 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 असं तीन हा.
हा ऐका, आता हे तर टायमर आहे, टायमर लावले पाच सेकंदचं आणि पाच सेकंद झाल्या झाल्या
हा, मी काउंट करायला सांगते,
टाइम अप.
हा तेव्हा अतुल बलून का.
मी काउंट करायला सांगते.
चला वन थांब थांब टू थ्री स्टार्ट.
Four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen. बस बस बस. थर्टीन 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 तेरा.
किती? तेरा. गाईज, इकडे तयारी सुरू आहे. तसं काय करायचं नाही. होय, तसं नाही करायचं गोळा चिटिंग.
जोडणं नाही करायचं.
इकडे मम्मी पण आल्या तयार होऊन, कारण की मम्मीच्या आणि पप्पाच्यात कॉम्पिटिशन आणि पप्पा मेन कॉन्फिडन्स आहे आज पप्पाला की पाचशे रुपये घेऊन जातोय मी. चांग जोडीदार है ना,
हा हा.
मम्मीच्या कंपॅरिझन मध्ये पप्पा जिंकणार.
मम्मी काय करणार माहितीये का? अरे कुठं, अरे कुठं, मला दिसलंच नाही, मला कळलं नाही म्हणणार पप्पा तिकडे फिरून.
असं त्यासाठी त्यांनी शर्ट बीट घालून बसल्यात लगेच. चला, अनन्या आल्या प्लेयर्स. गाईज, तर फायनली सेकंड राऊंड चालू होते. So time start now.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve.
झाला, आप, आप, अरे, आप चल.
तर गाईज, ह्या दोघींमध्ये झाले आता टायअप. दोघींनी पण चौदा चौदा. ऍक्च्युली काय झालं, स्टॉप केलं तर पण अनन्या कंटिन्यू चालूच होतं. तिला भोग्याच्या ह्याच्यामुळे ऐकू आलं नाही आणि ते तंदुरीत मी जिंकणार, मी जिंकणार, मी जिंकणार.
त्यांना आधा
सो दोघींची चौदा चौदा झाल्यात. ह्यांच्या दोघींचं शेवटला लागणार आहे, कारण की आपल्याकडे बलून्स कमी आहेत. आता पै चालू होणार आहे पप्पाची आणि मम्मीची. सुरू आहे पप्पाचं, पिन घेऊन तयार आहेत. पाचशे रुपये आज जिंकायची त्यांची कॉन्फिडन्स फुल आहे. One two three start.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. बस बस. सतरा
सतरा. दोघींचं टाईप झाले, त्यामुळे ते दोघी जण राऊंड थ्री राऊंडला येणार आहे, त्यामुळे ट्रेन थांबल्यात. आणि आत्ताच्या मध्ये पप्पाने तर आज फोडल्यात. किती फोडलं?
सतरा बजे.
अंपायर सांगतो सतरा फोडल्यात, तर मम्मीला फोडायचे अठरा आणि मग मिळणार पाचशे रुपये. आणि जर नाही फोडू शकले तर ते पाचशे रुपये जाणार पप्पाला. ऍक्शनची जोरात तयारी सुरू आहे कवचा खाऊन.
हा.
तर विहानला धरून बसलोय, कारण की विहान कसं आहे, बलून फोडतोय ऑलरेडी, त्यामुळे आधीच कमी आहे आपल्याकडं.
बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करो अंताक्षरी लेकर प्रभु का नाम.
अरे बापरे, तयारी लई जोरात सुरू आहे. थांबा, टाइम चालू होते मम्मीचं. चला, स्टार्टला करायचं चालू तुला. One two three start.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve
Mummy हे राऊंड हारलेले आहे.
अरे
थांबा, नंतर पाचशे रुपये तुमचं दोघांचं असताना देताना.
नाही नाही, असं ते हालत कसं काय नाही.
चल, हा चौदा. आता नियम आहे असा आहे की दोघींच्या टाईप झालं होतं, दिदीच्यात आणि अनन्याच्यात. तर आता ह्यांना दिले दोन सेकंदाचं टायमिंग, परत सेकंड राऊंड. तर दोन सेकंदमध्ये कोण जास्त फोडेल ते विनर ठरणार आहे. मग अशी टाईप झालाय. सो चला, आता आम्ही टाइम स्टार्ट करणार आहे. सो तयार, ready, two three start.
ready.
सात फोडलेले आहेत, पण एक टाइम आप नंतर फोडलाय, त्यामुळे वजा एक. सहा फोडलेले आहेत अनन्याने.
हा चला, सहा फोडल्या दोन सेकंद मध्ये. आता ही ना जर दिदी ना
सात फोडायच्या तिला दोन सेकंदामध्ये.
जर आता सात सेकंद मध्ये दोन सेकंद मध्ये जर तुम्ही सात फोडले तर तू विनर, नाही फोडले तर तू विनर. ओके चला, इकडं बघा कॉम्पिटिशन कसली तयार जोरात चालू आहे. टू थ्री स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
किती झाले?
सात सात.
सात. सात आणि आठवं नाही धरलं त्यानं.
आठवण नाही धरलं, सात फोडले म्हणजे असं झालं.
हा मग काय परत आहे
काय नाही नाही तू सहा आहे.
नाही, सहा फोडल्या, तू सात झाले.
सहा आहे ग.
ये हारने की हारने की दर्द है, ये हारने का दर्द है. ये इथं आल्यावर कळलं काय भीती असते ते. आता माझ्या तर आतुरची आतनं मला एक एक असते ना भीती आहे.
धक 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 धक.
आणि मेन म्हणजे ही पिन घेतल्या आणि पिन घसरत्या, थोडं थोडं घाम पण आहे हाताला. सो चला आता माझं स्टार्ट आहे, मी प्लेअर म्हणून आलोय आणि नंतर अतुल येणार आहे. बघूया आता कोण जास्त पडतो.
आणि अनन्या काउंट करणार आहे. इकडं दीदी टायमिंग लावले आणि मी ब्लॉक करायला. One two three start.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
Up up up.
बारा.
बारा ना.
ते माझे झाल्यात बारा आणि अतुलला फोडायचे तेरा. आणि तेरा जर फोडू शकलास तर काय होते बघूया. One two three start.
वीस.
अतुलने केल्यात वीस. अजून पुढे ट्विस्ट आहे, तुम्हाला सांगतो. सिया बरोबर विहान अजून छोटा आहे, त्यामुळे हिला कॉम्पिटिशनला कोण नाही. तर पाच सेकंदमध्ये जर सात सोड सात फोडले तर पाचशे रुपये मिळणार आहे. Siya one two three start.
एक, दोन, तीन, चार, पाच,
सहा.
ए सियानं सातच कंप्लीट केल्यात बघा, जास्त केलं नाही, पण जो टार्गेट होता ते कंप्लीट झालाय. आणि सियाला पण मिळणार आहे पाचशे रुपये. आयुष्यभर पाचशे रुपये मिळणार आहे.
लावले मध्ये काय?
कसं कसं काय या हे असं सियाचं काम आहे. आता एक काही ट्विस्ट आहे, कारण की ते जरा बायस गेम व्हायला लागला, त्यामुळे ट्विस्ट केला आम्ही. बायस होत नाही, सगळ्यांनी चांगलंच खेळले, फक्त मी अजून त्यांना एक ऑफर जास्त ठेवल्या. आता ती मजा तुम्ही ऐका गाईस. आता अजून एक ट्विस्ट आहे, ती ह्यांना कोणालाच माहीत नाही, ती मलाच माहीत आहे. सो आता तीन विनरमधला एक विनर होणार आहे आणि त्याला मिळणार आहे हजार रुपये.
कळलं काय?
म्हणजे टोटल पंधराशे.
नाही नाही नाही, म्हणजे पाचशे पहिलं जिंकल्यालं आणि पाचशे तुमच्या दोघात जिंकल्यालं.
आत्ता या राऊंड मध्ये
बाकीच्या विनरला पाचशे रुपये मिळणार आहे, पण हजार रुपये जर जिंकाय असेल तर तुम्हाला स्पीड केली पाहिजे
म्हणजे एका कोणाला तर हजार रुपये मिळणार, बाकीच्यांना पाचशे पाचशे.
आणि बाकीच्याला पाचशे पाचशे तुम्ही विनर आहे. त्यामुळे तुमचं काही काढलं गेलं नाही, कारण ते नियम नव्हता म्हणून.
हा
जर ते नियम नसता, आता हे जर नियम लक्षात असता माया, तर एकच पाचशे मिळाला असं एवढ्या सगळ्यात, आहे की नाही?
हा
मग आता कोणात आहे?
आता पप्पा, दीदी आणि अतुल हे तिघात विनर ठरणार आहे.
हा हा सिया हा हे
One two three start.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ बस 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 सात.
थांब थांब, काय मारायचे काय? अरे कॉम्पिटिशनची जोरात तयारी सुरू आहे. अरे one two three start.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
Time up, time up. राऊंडच्या बाहेर पडलेला आहे. पप्पाचे आठ आहेत, अतुलचे सात आहेत. गाईस आता हिला फोडायचे आहेत नऊ, तेव्हा तू विनर होणार आहेस. हा, एक दोन तीन स्टार्ट.
एक दोन तीन चार पाच सहा.
ए सेलिब्रेटचं टायमिंग आले, आता विनर घोषित होणार. तुम्हाला तर माहीत आहे, तुम्हाला खरं खरं सांगा आता विनर कोण कोण झाले यातलं अजून मी सांगायच्या आधी कमेंटमध्ये लगेच सांगा, म्हणजे मला तुमच्या थ्रू पण कळते. आजच्या आपल्या गेमचा विनर आहे दादासाहेब बंगाळे, म्हणजे पप्पा विनर आहे पप्पा. तर पहिल्या राऊंडचं पाचशे आणि ह्या शेवटच्या राऊंडचं पाचशे, तर टोटल त्यांना मिळणार हजार रुपये. ते खात्यात मांडा आता. आ नाही नाही, विनरला वाढणार आहे त्यांची त्यांची अमाऊंट.
हजार रुपये दे.
सो तुम्हाला विनर माहित आहे, लवकर कमेंटमध्ये सांगा कोण कोण विनर आहे. इकडे बघा आता गाईज पैसे किती आहे तुम्हाला सांगतो. एक दोन तीन चार पाच, पाच नोटा पाचशेच्या, म्हणजे किती रुपये झाले कमेंटमध्ये सांगा. म्हणजे झालं अडीच हजार रुपये. सो अडीच हजार रुपये सगळ्या कॉम्पिटिशन वाल्यांना मिळणार आहे, मीच्या हस्ते मिळणार आहे. चला टाळ्या.
ये
घरातले सगळ्यात ज्येष्ठ व्यक्ती सगळ्या तरुणांना हरवून जिंकलेले आहेत, तर त्यांचं हार्दिक अभिनंदन.
ये
आता सगळ्यात मोठी व्यक्ती झाली म्हणजे पप्पा. आता सगळ्यात लहानला विनर, आता सियाला द्यायचं गिफ्ट म्हणजे प्राईज तिची, कारण की सियानं सियाला दिलं पाच सेकंद, पाच सेकंद मध्ये सात फोडायचे होते, तर तिनं फोडले एवढे.
तेवढेच
हे मिळणार आहे अनन्याच्या हस्ते.
हा
नमस्कार करायचं.
टाळ्या.
ये ये
पहिल्यांदा गेम होती म्हणून एक हे झाले, पण नेक्स्ट टाइमला तसं नाही होणार. तुम्हाला ते पण सांगतो आहे की नाही, सांगितलं पाहिजे सगळं.
हा
सो काय झालंय, आम्ही शेवटला एक विनर घोषित करायचा होता, पण ती करण्यापेक्षा आम्हाला बलून कमी होती, त्यामुळे काय केलं आम्ही दोघा दोघांची जोडी लावली. सो तरी तरी बक्षीस मिळणारच आहे त्यांना जे विनर झाला. पण लास्ट नेक्स्ट गेमला काय होणार आहे, सगळ्या गेम नंतर एकच विनर होणार आहे फायनल.
म्हणजे फायनल विनर, फायनल राऊंडचं फायनल विनर.
त्यामुळे आता तीन विनरला मिळले, त्यानंतर एकाच विनरला मिळणार आहे हर गेम मध्ये. सो चला आता मिळणार आहे पप्पाकडून दीदीला.
काय हो?
ये
हजार रुपये घेऊन लवकर पार्टी करायची तयार आहे, त्यामुळे वेळ लावला म्हणा आल्या.
हा
तर कॅमेरा हसू नका, लय आला कॅमेरा. तर गाईज आता विनर आहे अतुल, त्याला मिळणार आहे पाचशे रुपये. सो हे माझ्या हस्ते मिळणार आहे.
बघ काय करते बघ.
विनर बघितलाय तुम्ही, सगळ्यांना प्राइज मनी मिळाले आहे सगळ्यांना. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका.
मी सगळ्यात जास्त बोलले. मी सगळ्यात जास्त बोलले कारण इथं एवढा गट्टा होता सांगू मी एकटीच.
चला. जास्त पडून मी पण लई बोलले, पण आता पैसे कोण देणार?
पण पण आता राहिलं एवढं कशाला फोन केला सगळं आता आवरायला पाहिजे आम्हाला. चला पटपट, बाय बाय बाय.